नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माजी सामाजिक न्यायमंत्री व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राज्यसभा खासदार माननीय चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशानुसार भीमशक्ती सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेशचे सचिव माननीय व न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष परशुराम कांबळे, जिल्हा संघटक श्री महेश कांबळे यांनी न्यू इंग्लिश स्कूल नूल या गावास धावती भेट देऊन सर्व शिक्षकाची चर्चा केली. मुख्यमंत्री माझी शाळा व सुंदर शाळा या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक व विभागात दुसरा क्रमांक न्यू इंग्लिश स्कूल अब्दुललाट या प्रशालेने पटकावल्याबद्दल न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र यांचा गायकवाड सरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल व कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण पतसंस्थेचे चेअरमन माननीय सचिन शिंदे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले, तर राकेश कुरणे यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच दीपाली सिद्धाप्पा बंदी भडगावकर यांची शिक्षक शिक्षकेतर आघाडी कोल्हापूर जिल्हा संघटकपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व नियुक्तीचे पत्र देऊन तिचा गौरव करण्यात आला. दीपाली बंदी हिची निवड होताच सर्व शिक्षकांनी तिचे अभिनंदन केले आहे. यावेळी सर्व शिक्षक व अनेक मान्यवर मंडळी व्यासपीठावर हजर होती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.